अतिशय नालायक माणूस आहे हा राहुल सोलापूरकर, अक्कल शून्य आहे. एक भूमिका काय कुठल्या इतिहास म्हणजे इतिहासामधल्या मोठ्या माणसाची त्यांनी केली तर त्यांना इतिहास समजायला लागला. काय बोलतायत ते, सॉरी काय बोलतायत ना, काय बोलतोय तो राहुल, काय अक्कल बिक्कल आहे का त्याला? महाराजांचं शौर्य, अरे औरंगजेबाच्या दरबारातनं निघायचं आणि ते पण सरसलामत. कुठे गेला मदारी मेहतरचा इतिहास मग? महाराजांची टिंगल टवाळी, महाराजांची उंची कमी करण्याचं काम Maharashtra तले विशिष्ट लोक करत असतात, त्याच्यातलाच हा राहुल सोलापूरकर आहे. आणि यांनी Maharashtra ची माफी मागावी, नाही तर पकडून माफी मागायला लावू. हे काय पद्धत आहे? हिरकणी झालीच नाही, काही लिहितात इतिहासाची ते. अरे तुला कळतो का इतिहास काय ते? म्हणजे ज्या त्यांच्या आग्र्यातनं सुटकेची चर्चा अख्ख्या जगभरात आहे त्याची टिंगल करायची. आणि काय तर औरंगजेबाच्या पत्नीला लाच दिली. अरे पत्नीला लाच दिली, मला त्यांनी एखादं पुस्तक दाखवावं पत्नीला लाच दिल्याचं लिहिलेलं कुठल्या तरी सभासदकारांनी किंवा कोणी एका इतिहास तज्ज्ञांनी, इतिहासकारांनी, समकालीन काही असतील बकरी त्याच्यात दाखवावं. व तोंडाला येईल ते बरोबर नाही यार, महाराज आहेत ते.
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट.